माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार दशमस्कंद भाग 90 अभिवाचन करत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. मागील भागावरून पुढील भाग सुरू. शरद ऋतूतील पौर्णिमेची रात्र आली. भगवान अपिता रात्री शरदोत्फुल्ल मल्लिका. रासक्रीडा म्हणजे कामक्रीडा नव्हे, ही तर कामविजय लीला होय. श्रीकृष्णाला कामस्पर्शही करू शकत नाही. लौकिक व्यवहाराचा आभास असूनही हे कर्म काम विकारसहितच आहे. श्रीधर स्वामी या घटनेला कामविजय लीलाच म्हणतात. ब्रह्मादि जय सरूढ दर्प कंदर्प दर्पहा जयती श्रीपतीर गोपी रासमंडल मंडनाहा. श्रीकृष्ण हा काही सामान्य देव नव्हे, साक्षात परमात्मा होय. त्याने आपल्या लीलांच्या द्वारे सर्व देवांचा पराभव केला. वत्सलीलेत ब्रह्मदेवाचा पराभव केला, त्याचा गर्व हरण केला. ब्रह्मदेवाला त्याने म्हटले, तुम्ही पंचमहाभूतांच्या आधाराने सृष्टी निर्माण करता, पण मी तर केवळ संकल्प करूनच सृष्टी उत्पन्न करतो. भगवंताला सृष्टी रचनेसाठी कोणत्याही वस्तूची गरज नसते. केवळ संकल्पानेच त्याने गोप <clears throat> बालकांची वासनांची निर्मिती केली. ती रूपे त्याने स्वतःच धारण केली होती. अग्नीचाही गर्व नष्ट केला. इंद्राचा अभिमानही गोवर्धन लीलेत जिरविला. वरुण देवालाही पराभूत केले. ब्रह्मादी देवाचा पराजय झाला. तेव्हा कंदर्प कामदेवाचा अभिमान जागा झाला. त्याला वाटले की सर्वात श्रेष्ठ देव मीच. तो कृष्णाजवळ आला. त्याने मल्लयुद्धाची मागणी केली. कामाचे एक नाव मार असे आहे. त्याला सर्वच मारतात. कृष्णाने कामदेवाला विचारले, शंकराने तुला जाळून भस्म केले होते, ते काय तू विसरलास काय रे? कामदेव म्हणाला, होय कृष्णा, माझी त्यावेळी थोडी गडबड झाली रे, गडबड उडून गेली. शिवजी त्यावेळी समाधीस्थ होते, तेजोमय ब्रह्माचे चिंतन करीत होते. अशा वेळी मी त्याच्याशी लढण्यास गेलो, जळून भस्म झालो. ही काही विशेष घटना नाही. श्रीकृष्ण म्हणाला, राम अवतारातही तू हरला होता. कामदेव म्हणाला, देवा, आपण त्या अवतारात मर्यादेचे अतिशय पालन करून मला हरविले होते. त्या अवतारात तुम्ही एक पत्नी व्रत पालन केले म्हणून मी हरलो. मर्यादांचे पालन केले तर सामान्य जीवही कामाला मारू शकतो.
मर्यादा पुरुषोत्तम राम कुणाही परस्त्रीकडे पाहतही नव्हते. ते नेहमी धनुष्यबाणाने सज्ज राहत असत, मग ते कुठेही असोत, दंडकारण्यात असोत वा सीतेजवळ वा सिंहासनावर. धनुष्यबाणाचे प्रतीक आहे बाण विवेकाचे. ज्ञान विवेकाने नेहमी सज्ज राहावे, नाहीतर काम रावण डोक्यावर बसेल. श्रीकृष्ण म्हणाला, आता तुझी इच्छा काय? कामदेवाने आपली इच्छा प्रकट केली. आपण या कृष्ण अवतारात कोणत्याही मर्यादेचे पालन करीत नाही आणि वृंदावनातील स्त्रियांबरोबर सतत विहार करीत असता. माझी इच्छा आहे की आपल्यावर बाण सोडावा. जर आपण निर्विकार राहिला तर आपण विजय होईल. कामाधीन झाला तर विजय माझा मानावा लागेल. आपण निर्विकारी राहिलात तर मी आपल्याला ईश्वर मानेन. कामाधीन झाला तर मी ईश्वर होईन. कृष्णावतारात श्रीकृष्ण पुष्टी पुरुषोत्तम होय. रामावतारात भगवंताने शरीराने तर नाहीच, पण मनाने कुणाला स्पर्श केला नव्हता. मानसिक स्पर्श ते करीत नसत. कामदेव श्रीकृष्णाला म्हणाला, मर्यादांचे पालन तर सामान्य जीवांसाठी आहे, ईश्वरासाठी नाही. शरद पौर्णिमेच्या रात्री आपण स्त्रियांशी विहार करा, त्यावेळी मी माझा बाण सोडेन. जो जिंकेल तो ईश्वर समजला जाईल. कामाला वाटले की कृष्णाला हरविणे फार सोपे, कारण तो दिवसभर गोपींबरोबर मोकळेपणाने संचार करीत असतो. श्रीकृष्ण म्हणाला, तुझी इच्छाच आहे तर तसेच होईल. रासक्रीडेच्या मंगलाचरणात श्रीधर स्वामींनी म्हटले, ब्रह्मादी देवांचा पराभव झाल्यामुळे कामदेवाला गर्व झाला. तो भगवंताशी युद्ध करण्यास आला. भगवंताने त्याला हरविले. ही रासक्रीडा कामाच्या पराभवाच्या हेतूनेच केली. श्रीकृष्ण तर शरीराने गोपींबरोबर विवाह करीत होते, पण त्यांचे मन मात्र अगदी निर्विकार होते. वनात कुण्या वृक्षाखाली एकांतात बसून समाधिस्थ होणे, संयम पाळणे, काम जिंकणे ही काही गोष्ट विशेष गोष्ट नव्हे. परंतु कृष्णाने तर अगणित स्त्रियांची विहार करून कामाचा पराभव केला. कामदेवाने आपले धनुष्यबाण फेकून दिले आणि तो श्रीकृष्णाला शरण गेला. यामुळेच कृष्णाचे एक नाव मदन मोहन पडले. <clears throat> Madan Mohan तुम्हा परिचित. श्रीकृष्ण तर योग योगेश्वर आहे. कामाने प्राय सर्वांना सरविले होते, म्हणून त्याला गर्व चढणे साहजिक होते. रासक्रीडेत भगवंताने त्याचा गर्वहरण केले. देवी भागवतात व्यास लिहितात की एकदा तेही कामाधीन झाले होते. पराशर ऋषींनी अगणित वर्ष तपश्चर्या केली. ते एकदा यमुना पार करीत होते, तेव्हा नाव चालविणारी नावाड्याची मुलगी मत्स्यगंधा हिचे सौंदर्य पाहून ते मोहित झाले. त्यांनी तिचा हात धरला. ती मुलगी म्हणाली, कुठे तुमच्यासारखे पवित्र ब्राह्मण, कुठे माझ्यासारखी शूद्र कन्या. पण काम कधी जातपात पाहत असतो का हो? ऋषींनी कामेच्छा व्यक्त केली. मत्स्यगंधा म्हणाली, महाराज, ही देवाशी ही दिवसाची वेळ, सर्व लोक आपल्याला पाहतील हो. दिवसा असे कर्म निषिद्ध. त्या पराशर ऋषींनी आपल्या तपोबलाने अंधकाराचे ढग निर्माण करून सूर्याला झाकले. जिकडे तिकडे अंधकार पसरला. पराशर ऋषी सूर्याला तर झाकू शकले, पण आपली काम वासना संयमित करू शकले नाही. तर कामाला जिंकणे फार कठीण आहे हो. जो कामाधीन होऊन त्याचा मार खातो तो साधारण जीव होय. जो कामाला मारून स्वतत्वाला अधीन करतो तो ईश्वर होय. या रासक्रीडेचे चिंतन केल्याने कामवासना नष्ट होते. या क्रीडेत जीव ईश्वर यांचे ऐक्याचे निरूपण आहे. या ऐक्य उच्च दर्जाचे असते. प्रेमाचा आरंभ द्वैत्यात होतो, अंत अद्वैत्यात. श्री महाप्रभूजी म्हणतात, रासक्रीडा तर भागवताचे फल होय. जीव ईश्वराचे ऐक्य हेच ते फळ. भागवताचा उद्देश आहे ईश्वराचे जीवन दाखविणे, त्यांची प्राप्ती करून देणे. रासक्रीडेत शुकाचार्यांनी कोणत्याही गोपींचा नामनिषेध केला नाही. कच्चित, अन्या, अपरा अशा शब्दांचा प्रयोग केला. याच कारणाने श्रीधर स्वामी म्हणतात की हे सर्व जीवांना प्रभूचे आव्हान आहे. ते बासरी वाजवून सर्व जीवांना बोलवितात, हाक मारतात. तेच सर्वांचे खरे स्वामी. श्रीधर स्वामी म्हणता, रासक्रीडेचे 5 अध्याय म्हणजे पंच प्रमाणाचे प्रतीक होय. पंच प्राणांचे ईश्वरासी रमणे म्हणजेच रास होय. रास पंचाध्यायी काम विजयासाठी आहे. जो शस्त्राने घायाळ होत नाही तो कामाच्या पुष्पबाणांनी घायाळ होतो. जो कामाला जिंकतो तो काळालाही जिंकू शकतो. कामावर विजय मिळवण्यासाठी कित्येक महात्मे केवळ दूध भात खाऊन रात्रीच्या दुसऱ्या प्रहरात रास पंचाध्यायिनीचा पाठ चिंतन करीत असतात. ते मनातल्या मनात अशी कल्पना करतात की आपण वृंदावनात आहोत. रासमंडळाच्या मध्यभागी राधा कृष्ण आहे. कृष्णाच्या एका हातात बासरी, दुसरा हात राधेच्या खांद्यावर, एकेका राधेबरोबर एक एक कृष्ण. अशा प्रकारे रासक्रीडेच्या चिंतनाने कामवासना नष्ट होते. काम विशेषतः रात्रीच्या दुसऱ्या प्रहरात अधिक त्रास देतो. म्हणून त्या समयी स्नानादी करून पवित्र होऊन रासक्रीडेचे चिंतन कराल तर काम त्रास देणार नाही. रासक्रीडा अनुकरणी नाही, चिंतनीय आहे. तिचे चिंतन कामनाशी होय. वेणुगीताच्या बासरीचे सूर तर पशु पक्षी नदी सर्वांना ऐकू येतात, पण रासक्रीडेची मुरली तर ईश्वराला भेटण्यास आतुर झालेल्या अधिकारी जीव गोपींनाच ऐकू येत असतो. निशम्य गीतम वदन अंग वर्धनम व्रज श्रिय कृष्ण गृहीत मानसः. ज्याचे चित्त श्रीकृष्णाने हरण केले होते त्या व्रजनारी मुरली ऐकून आतुरतापूर्वक श्रीकृष्णाला भेटण्यास धावत गेल्या. गोपींनी आपली संसारिक कामे एकीकडे सोडून दिली, त्या भगवंताला भेटण्यास धावल्या. त्या आपल्या सखींनाही हाक मारण्यास थांबल्या नाही. ज्या गोपींच्या नावाने बासरी वाजवली जाई त्या गोपीला ती ऐकू जाते. गोपींची आतुरता तर पहा. दुह्यंतोभी येयु कच्चितः दोहम हित्वा समुत्सुकाः. ज्या ज्या गायी दोहत होत्या त्या बासरीची तान ऐकताच काम सोडून उत्सुकतेने धावत सुटले. त्यांची तन्मयता तर पहा. व्यत्यस्त वस्त्राभरणाः कच्चित कृष्णांतिकाः ययुः. कित्येक गोपी तर बेडंगी वस्त्रांकार घालून कृष्णाला भेटण्यास निघाल्या. देहाध्यास जेव्हा सुटतो तेव्हा अशी दशा होत असते. शृंगार करीत असलेल्या गोपींनी कृष्णाची बासरी ऐकली. ते व्याकुळ झाल्यामुळे तिने चंद्रहार गळ्यात घालण्याऐवजी हातातच घालून घेतला. घराचे सडा सारवण करीत असलेली एक गोपी शेणाने भरलेल्या हातानेच धावत गेली. रासलीलेत लौकिक कामाचा तर संबंध असता तर त्यातल्या गोपी काही निराळ्याच असल्या. याप्रमाणे अकस्मात धावत सुटण्याऐवजी त्या 2 तास शृंगार करून आरशात आपला चेहरा निरखून पाहून टुमकत निघाल्या असत्या. पण असे घडले नाही. शुकाचार्य वर्णन करतात, लिंपत्य प्रमुज्जंत्यो अन्याहा. काही गोपी घर सारवीत होत्या, काही शेणाने भरलेले हात न धुताच कृष्णाला भेटायला धावल्या. यावरून हेच दिसून येते की ही काही लौकिक काम वासनेची बाब नाही. देवाच्या भेटीसाठी अशीच आतुरता असायला पाहिजे. रामकृष्ण परमहंस नेहमी दृष्टांत देऊन बोलतात. एका शिष्याने आपल्या गुरुला विचारले, ईश्वर प्राप्तीसाठी जिज्ञासा व्याकुळता कशी असायला पाहिजे? गुरु म्हणाले, हा विषय शब्दांनी सांगण्यासारखा नाही, शब्दातील अनुभवायचा आहे. रामाचा बाण ज्याला लागला आहे तोच त्याची वेदना जाणू शकतो. एखाद्या प्रसंगी मी हे तुला सर्व समजावून सांगेल. एकदा ते दोघे स्नानाला गेले. शिष्याने पाण्यात बुडी मारताच गुरुने त्याचे डोके जोराने नदीच्या पाण्यात दाबले. त्याला श्वास घेणे कठीण होताच तो तडफडू लागला. बाहेर निघण्यासाठी व्याकुळ झाला. गुरुने हात उचलून घेताच शिष्याने डोके ताबडतोब पाण्याच्या वर काढले. सुखाने श्वास घेतला. गुरुने विचारले, कसा आहे अनुभव? शिष्य म्हणाला, अरे बापरे, माझे तर प्राणच निघून जाण्यास पाहत होते.
असे वाटत होते की प्राणवायूशिवाय मी मरतो की काय. गुरुजी म्हणाले, होय, ईश्वर प्राप्तीसाठी तशीच तळमळ, व्याकुळता, आतुरतेची आवश्यकता असते. असे झाले तरच ईश्वर प्राप्ती होते. मीराबाईने काय म्हटले ऐका तर खरंच. चला. तू म देख्या बिन कलन परत है, तडप तडप जीव जाशी. रासलीला काही साधारण स्त्रीची बाब नव्हे. देहभान विसरलेली, देहाध्यासापासून मुक्त झालेल्या अशा स्त्रीची कथा. देहाध्यास नष्ट झाल्यावर प्रभूच्या चिन्मय लीलेत प्रवेश करतो. गोपींना नातेवाईकांनी अडविले, पण त्या काय थांबणार होत्या? त्यांचे मन तर कृष्णाने मोहून टाकले होते. सूरदास म्हणतात, मोहन मन मोही लियो ललित बेनू बजाई रे, मुरली धुनी श्रवण सुनत बी बस भई मारी रे, लोक लाज कुलकी मर्यादा विसराई रे, घर घर उपहास सुनत नेकू ना लजाई रे, जप तप वेद अरु पुराण कछु ना सुहाई रे, सूरदास प्रभू की लीला निगमनेती गाई रे. गोपींच्या हृदयाचा हा शुद्ध भाव होय. गोपी इंद्रिय भक्ती रसम पिबती इति गोपीही. इंद्रियांच्या द्वारे जी भक्तिरसाचे पान करते ती गोपी. घरात राहून भक्ती करणे काही सोपे नाही. दर्शनसमयी आपल्या स्त्रीत्वाचा आणि पुरुषत्वाचा जिला विसर पडतो तीच गोपी होय. जोवर देहभान असते तोवर मनातून काम नष्ट होतच नसते. या गोपी कोण होत्या? ऋषीमुनींनी हजारो वर्ष तपश्चर्या व ब्रह्मचिंतन केले तरी मनात वास करणाऱ्या कामाला ते जिंकू शकले नाहीत. म्हणून त्या कामाला कृष्णार्पण करण्याच्या इच्छेने ते गोपींच्या रूपात गोकुळात येऊन राहिले. साधनसिद्धा, ऋषीरूपा, श्रुतीरूपा, स्वयंसिद्धा, अन्यरूपा, अनन्यपूर्ण इत्यादी अनेक प्रकारच्या गोपी होत्या. संसारिक उपभोग भोगण्यापूर्वीच जिला वैराग्य प्राप्त होते ती अनन्यपूर्वा गोपी होय. झाडांची पाने खाऊन जगणाऱ्या ऋषीलाही काम त्रस्त करतो. मग जिभेचे चोचले पुरविणाऱ्या आमच्यासारख्या सामान्य माणसाची कथा काय? तपश्चर्या, योग साधना करणारे ऋषी थकून थकून हरले. गोपी म्हणून काम कृष्णार्पण करण्याच्या हेतूने गोकुळात आले. ईश्वराला काम अर्पण करून निष्काम बना. पराशर मुनी सूर्याला जिंकू शकले पण कामाला नाही. मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू काम होय. त्याच्यापासूनच बरेचसे दुर्गुण निर्माण होतात. कामात क्रोधाभि जायते, क्रोधात भवती संमोह, आणि शेवटी होतो बुद्धिनाश. जर काम देवाला अर्पण करता आला तर तो कधीही पुन्हा उत्पन्न होणार नाही. संसारातल्या सर्व सुखाचा मनाने त्याग करून ईश्वराला भेटण्यासाठी गोपीसारखेच घराबाहेर पडणारे धन्य होत. या कारणानेच भगवंत गोपींचे स्वागत करता. या भाग्यशाली नारींनो, या.
या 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 भाग्यशालींना नारींनो या. स्वगतम वो महाभागाः. भागवतकार गोपींना महाभाग्यशाली म्हणतात. नारदही आपल्या भक्तिसूत्रात गोपींचा दृष्टांत देतात. यथा व्रज गोपिका नाम. हे सर्व हेच दर्शवतात की गोपी काही सामान्य स्त्रिया नव्हेत, त्या भगवंताच्या भक्त होत्या. भगवंताने प्रत्येक गोपीला महाभाग्यशाली म्हटले आहे. महाभाग्य मोटार विमानातून फिरणारा, बंगल्यात राहणारा भाग्यशाली नव्हे. ज्याच्या शिरावर काळाची लटकती तलवार आहे तो भाग्यशाली कसा असावा, कसा म्हणावा बरे त्याला? भाग्यशाली तर तो असतो की जो संसारिक सुखांना, काळाच्या भीतीला सोडून भगवंताकडे धाव घेतो. ईश्वरासाठी कमालीचा व्याकुळ झालेला जीव भाग्यशाली म्हणावा. या कारणानेच मुरलीनाद अधिकारी असलेल्या गोपी जीवांना ऐकविला होता. तसा तर मुरलीचा मधुर नाद सर्वांनीच ऐकला होता. भगवंत प्रेमाने जो वेडा झाला तो भाग्यशाली होय. भगवंत अशा जीवांचेच स्वागत करतात. श्रीकृष्णाने गोपींना विचारले, तुम्ही सर्वशा धावत धावत का आला? काय व्रजावर कोणी संकट आणले काय? तेथे सर्व कुशल आहे ना? तुम्हाला प्रसन्न करण्याकरिता मी काय करू बरे? रात्री अपरात्री अशा घोर वनात स्त्रियांनी राहणे योग्य नव्हे. काय या वृंदावनाची शोभा पाहण्यास तुम्ही आला काय? काय या रात्रीचे सौंदर्य पाहण्यास तुम्ही आला का? शोभा पाहून लवकर घरी परत जा. तुमचे पती मुले तुमची वाट पाहत असतील. आपल्या पतीची सेवा, मुलांचे लालन पालन करा. अंतर्मुख दृष्टी करून जीव जेव्हा भगवंताजवळ जातो तेव्हा भगवान त्याला विचारतात, तू माझ्याजवळ का आलास? संसारात राहा, तेथे सुख मिळेल. मी म्हणजे सुख नव्हे रे, तुम्ही सर्वच परत जा, तेथे तुमची सर्वजण वाट पाहत असतील. एक अर्थ असा आहे घरी जा, दुसरा अर्थ असाही निघू शकतो की जो जीव भगवंताशी एकरूप होतो तो कधी घरी परत जात नसतो. जीवाला सहसा परमात्मा प्राप्ती होत नसते. जीवाला असा भ्रम होतो की भगवंत त्याला परत प्रपंचात जाण्यास सांगत आहे. तसे जर भगवान इच्छित नाही की गोपींनी शुद्ध जीवांनी परत संसारात जावे, पण ते परीक्षा पाहत आहे. म्हणून ते म्हणतात सुख संसारात आहे. भगवंत तर असा आदर्श समोर ठेवता की पतीची सेवा करणे हाच पत्नीचा धर्म. पतीला देव न मानणारी स्त्री यह परलोकाच्या सुखाला मुक्ते. कलियुगात स्त्रियांना शूद्रांना लवकर मुक्ती मिळते. शूद्राने आचार विचार न पाळता केवळ रामनामाचा जप केला तरी चालू शकतो, पण ब्राह्मणाला मात्र आचार विचारांचे पालन केलेच पाहिजे.
नाही तर त्याचे पतन होईल. जर स्त्री घरचे काम आणि कुटुंबातील सर्व लोकांची सेवा करीत करीत राम नाम घेत राहिली तर तिला मंदिरात जाण्याची गरज राहणार नाही. जी मुक्ती योग्यांना मिळते तीच मुक्ती त्या स्त्रियांना अनायासेच मिळते. पतिव्रता स्त्री तर अनुसयेप्रमाणे भगवंतालाही बालक बनवू शकते. आपल्याकडे आलेल्या स्त्रियांना कृष्णाने धर्मोपदेश केला. स्त्रियांना बाहेर जाण्याची आवश्यकता नसते. बाहेर भटकणारी स्त्री स्वेच्छाचारी बनून पतित होईल. जी स्त्री घरात राहूनच गृहिणी धर्माचे उत्तम पालन करते तिला पावित्र्य संपादन करण्यास अनायासेच अनुकूलता मिळते. आपला पती, पत्नीचे संबंधित नातेवाईक, मुलं, मुली यांच्या ठिकाणी ईश्वराची भावना ठेवून त्यांच्या सेवेत आपले तन मन धन अर्पून भगवंताचे स्मरण करीत राहणारी मंदिरात न जाताही अनायासेच ती सद्गती मिळवू शकते की जी संन्यासी योग्यांना मिळत असते. पती, पुत्र, मुले यांच्यात ईश्वराचा अंश पहा, त्यांची जीवाभावाने सेवा करा, त्यांच्यासोबत राहूनच ईश्वर चिंतन करा. पतीच्या ठिकाणी ईश्वराची भावना ठेवा. वियोगावस्थेचा अनुभव घेऊन स्मरण ध्यानाने चित्त एकाग्र करा. अनुसया मातेने पतिसेवेच्या बलानेच ब्रह्मा, विष्णू, महेशांना बालक बनविले. पतिव्रता धर्म सर्वात श्रेष्ठ होय. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात पुढील कथा बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः.